राज्यातील महापालिकांच्या मुंबई वगळून आगामी निवडणुकांसाठी आरक्षित जागांची संख्या निश्चित करणे आणि त्या जागांची संबंधित प्रभागांमध्ये वाटप करण्याबाबतचा आदेश राज्य निवडणूक आयोगाने नुकताच काढला होता त्यानंतर आता या महापालिकांच्या आरक्षण सोडतीचे वेळापत्रकही आयोगाकडून जाहीर करण्यात आले आहे राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी मुंबई वगळून उर्वरित सर्व महापालिका आयुक्तांना आरक्षण सोडतीबाबतचे आदेश दिले आहेत त्याबाबतचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले असून त्यानुसार ही प्रक्रिया तीस ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे आरक्षित जागांची संख्या निश्चित करून त्यास राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचा कालावधी तीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर हा असेल आरक्षण सोडतीची जाहीर सूचना आठ नोव्हेंबरला वृत्तपत्रात प्रसिद्ध केली जाईल त्यानंतर अकरा नोव्हेंबरला आरक्षणाची सोडत काढली जाईल आरक्षणाची सोडत काढून सोडतीचा निकाल राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी सादर केला जाईल आरक्षण हरकती व सूचना मागवण्यासाठी विहित नमुन्यात प्रसिद्ध करण्याची तारीख सतरा नोव्हेंबर ही आहे हरकती व सूचना मागवण्याची अंतिम तारीख चोवीस नोव्हेंबर ही असेल प्रारूप आरक्षणावर प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांवर विचार करून संबंधित महापालिका आयुक्त अंतिम आरक्षणाबाबत पंचवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत निर्णय घेतील तर आयोगाच्या मान्यतेनंतर दोन डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण शासन राजपत्रात प्रसिद्ध केले जाईल असे आयोगाच्या वेळापत्रकामध्ये नमूद करण्यात आली आहे